का मस्त आपली मसाला कोबी एकदम तयार आहे. नमस्कार मंडळी, होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आज मी तुम्हाला झटपट मसाला कोबीची receipe दाखवणार आहे. तर मी आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं आणि आता मोहरी घातलेली आहे. तर मोहरी बघा पटकन उडालेली आहे कारण तेल तापलेलं होतं. आणि आता मी याच्यामध्ये थोडी हळद घालते आहे. त्यानंतर फोडणीमध्येच मी आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची याची पेस्ट जी करून ठेवलेली होती ती एक चमचाभर पेस्ट यामध्ये घातलेली आहे. तर ही पेस्ट जी आहे ती तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर इथे मी 2 मोठे बटाटे जे चिरून ठेवलेले होते ते घालते आहे. सालीसकटच बटाटे चिरून ठेवलेले होते. त्यानंतर इथे 2 चमचे मी एव्हरेस्ट का तिखा लाल जो मिरची पावडर आहे ती घातलेली आहे, ज्यामुळे कलरही चांगला येतो आणि तिखटपणासुद्धा वाढतो भाजीचा. तर मिरची पेस्टमध्ये मी एकच चमचा घेतली होती आणि आता इथे 2 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर आता हे सर्व आधी मी परतून घेते आहे. म्हणजे बटाट्याला एकदा चांगला मसाला कोट झाला ना की भाजीमध्ये हा अतिशय चविष्ट लागतो. एक 2 ते 3 मिनटं मी व्यवस्थित हे परतून घेते आहे. तर बटाटा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता इथे मी कोबी घालते आहे. तर हा कोबी साधारणपणे 250 ग्रॅमपर्यंत आहे. सर्व चिरलेला कोबी कढईत घातला. आता एक मोठा चिरलेला टोमॅटो वरून मी घातलेला आहे. टोमॅटो जर कोणाला आवडत नसेल कोबीच्या भाजीमध्ये तर नाही घातला तरी चालेल, पण या मसाला कोबीमध्ये जर आपण टोमॅटो घातला तर छान अशी आंबटशी जी चव असते ती येते, कारण कोबीला मुळातच थोडीशी उग्र चव असते. तर टोमॅटोमुळे कसं थोडासा आंबटपणा येतो आणि चविष्ट लागते भाजी अजून. त्यानंतर इथे मी सर्व भाजी व्यवस्थित परतून घेते आहे आणि थोडंसं मी मीठ लगेच यामध्ये घालते आहे चवीपुरतं. तर 2 छोटे चमचे मीठ इथे मी घातलेलं आहे. त्यानंतर सर्व भाजी मी एकत्रितपणे व्यवस्थित परतून घेते आहे, जेणेकरून खाली जो काही मसाला बसलेला आहे किंवा मीठ सगळीकडे व्यवस्थित लागावं भाजीला. आणि मीठ घातल्यानंतर थोड्या वेळातच पाणी सुटायला तयार होतं भाजीला. तर जवळजवळ 3 ते 4 मिनटं मी व्यवस्थित परतून घेतलं भाजीला आणि भाजी बघा आता थोडीशी कमी झालेली आहे, मॉइश्चर त्यातलं थोडंसं गेलेलं आहे. त्यानंतर ताटामध्ये थोडंसं पाणी ठेवून झाकून ठेवलेलं आहे वाफ काढण्यासाठी. तर एक वाफ निघाल्यानंतर बघा परत एकदा व्यवस्थित परतून घेते आहे भाजी मी, खाली लागू नये म्हणून. त्यानंतर पुन्हा एकदा 2-3 मिनटं मी परत ताट झाकून वाफ काढून घेतली.
आता एकदम मस्त सुगंध सुटला होता भाजीचा, एकदम खमंग वाटत होतं. आणि आता मला टिफिन भरून घ्यायचा होता यांचा, तर पटकन मी भाजी भरून घेते आहे. ते यांना अशी मसाला कोबीची भाजी खूप आवडते. आणि एका साईडला माझ्या इथे पोळ्यासुद्धा होत होत्या. तर कोबीच्या भाजीबरोबर गरम गरम पोळ्या आणि त्यावर थोडंसं साजूक तूप एकदम मस्त लागतं, अप्रतिम लागतं. आणि थंडीच्या दिवसात तर एकदम भारी वाटतं असं खायला गरम गरम. तर आत्ता इथे माझ्या पोळ्या होतच आल्या होत्या आणि इथे पोळी अजून एक भाजायची बाकी आहे. तर आज तुम्ही काय केलं टिफिनसाठी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.